आहे, उठ ना, उठ उठ ना. बघ, तुझ्यामुळे ती दिदी बी झोपली कशी. उठ उठ रा. पप्पा बी कुठे गेले तर? आहे, उठ की.
दीदी बी झोपली बाबा. अय पुरी, अय, अगं नव्या सालाचं काम पडत तरी दार आहे ना. आव अय, नवस आला आहे नवस. आता माय, आता माय, आता माय, आता माय, ते लगभग लगभग आता बाई ते बघ.
मी स्वयंपाक करून झोपायचे.
अगं हे पडाय ना स्वयंपाक.
अन्न पाणी.
वरी आणलंय की वाटतं ड्राममध्ये.
काय नाही, हिला उठव बाबा, उठव हिला. कशी झोपली बघा.
उठते की.
बेफिकरे माणूस असते असं झोपलेलं माहिती का का तुला?
हं?
बेफिकरे माणूस असते, बेफिकरे. काय काळजी नाही, काय नाही. गुढीपाडवा आहे आज. उठ.
हं? काय म्हणली?
<laughs>
ध्यानातच होतं का काय? डोळा उघडताच बोलायचं तुझं.
काय रात्री रात्रभर जागी ग.
काय झाली?
रात्रभर जागी, लय दुखायला होतं रात्री.
होय.
रात्रभर जागी, आता सकाळ
तो आरोळी दिली असती तर मी जागीच होते. मला 2 तास झोप लागली बघ रात्री.
मग तुला हाक मारून तरी काय होणार आहे? माझं दुःख मला सहन करायचे.
हे येतो म्हणला ओम.
पप्पा गेलेत पाण्याला तिकडं. काहीतरी उठून हे करावं इकडं तिकडं, नाही त्या पोरीला सांगा.
बघा, लेकरू माझ्या स्वयंपाक करून झोपले. 5 वाजता उठले, डबा करून दिला संगीतला. संगीत गेला बाय असं.
बरं चला.
आणि पाऊस काळ नसल्यामुळं लय पाण्याची परेशानी व्हायली. बैलगाडीत टाकून ड्राम आणलाय पाणी न्यायला हिरीवर. ए, घे रे ते मोठा मोठा हांडा घे, मोठा हांडा घे, मोठा हांडा घे. एक बकेट एका हांड्याची आहे.
दोन.
दोन हांडे, दीड हांडा बसतो, दीड.
दीड हांडा बसतो. बैल एका झपक्याला तेवढं संपून टाकेल.
चला, नवीन हिर खाल्ली गावाले. बघा पाणी कसले काळं भर. एवढं कॅन भरायचं 500 लिटर वर उपसून. बुडती कर, बुड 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 बुड. बुडामान बुड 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 बुड.
लय मोठे बकेट, लय मोठे. प्रेम धरा. ते वापस जाईन पुन्हा माझे. पाणी घेऊन गेले. सोडा ना. सोड. परेशानी आहे पाणी 2-3 महिने आता. बैलगाडी न्यायचं 2-3 महिने पाणी आता. हा, टाक वरी.
हो.
वर वर. पाणी लय भारी रे मला. खर पाणी आहे. स्वच्छ पाणी आहे, स्वच्छ.
ते पाणी लय भारी आहे त्या हिरीतलं.
म्हणजे त्या हिरीतलं बी तीन ही काय लय लांब आहे.
नाही, पण तिथं निळत पाणी आहे ना.
हो, तिथं पाणी लय भारी.
मुळं खप पाणी तिथं.
नानाची हिरीत आहे.
आणि हे कोणाची बाबा हे?
काकाची.
कोणच्या काकाची?
पिंटू काकाची.
पिंटू काका.
एक दिवस भरून न्याला 500 लिटरचा कॅन. 2-3 दिवस पहिले पाणी पितो ताण नाही. पण एका दिवशी लय मोठा ताण नाही. मला बरगाड्या दुखत. हं. वळ. झेपते का तुला? नाही मला घेऊ दे. बघ.
ते तसल्या दोन बकेट्या फेकून देईन की तशा.
दोन बकेट.
हम्म.
नव रक्त आहे.
माझं की वेगळं आहे.
नवरक्त म्हणजे बॉडी नाही काय ते?
तुला काय ताकद नाही काय? हे रे.
अरे पण एवढी नाही जळून गेलो मी.
किती बकेटा काढावं लागते रे?
तू वरी आहेस ना त्यामुळं.
500 लिटर किती बकेटा काढावं लागते?
किती लिटरची बकेट आहे?
नाही नाही म्हणलं तर
10 लिटरची बकेट असेल ना?
12 लिटरची बकेट आहे ती.
12 लिटरची. मग हे काय 10 बकेट काढ.
दोन चार बकेटातच
10.
50 बकेटा काढावं लागतात त्या.
दोन चार बकेटातच नळ दुखायला म्हणून.
थांब.
तुम्हाला
मला वाटलं खाऊ तर येत नाही काय की.
दिसा नाही.
आणि ते हे आण की बाई, एक पान आण ना तिकडे.
हे काय माझ्या हातात एक पाना.
इतकं मोठं बघितल्यामुळं मला बी ते एक पाना दिसेना.
अहो, हे मोठं टरबूज आहे, हे कापा.
हे मोठं का ते मोठं नाही तर हे बी पिवळं एक.
हे मोठं
आणि जरा कापून हे करा, हवाला ठेवा, गार पडू द्या.
हवाला ठेवायचं हे काय, त्याच्यामुळे हवा ठेवली फॅन लावायला.
ते चकोबी आणले आहे, चकोबी काय?
थांबा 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 थांबा.
बघू दे रे, चाकू कसले आहेत तर दिले.
ते कसले
बघू नको, खा.
बघू दे निसते.
माणूस आजारी असले की दुसऱ्या माणसाला बी खायला भेटत.
आजारी असलं की असं खायला आणलं की माहिती का, असलं खायला आणलं की असं घ्यायचं. आजारी असणाऱ्या माणसाने असं बघायचं.
ठेवून द्यायचं.
का म्हणून ठेवून द्यायचं?
आपण खाऊ शकतो.
बघू.
दुसऱ्याला खायला भेटतं म्हणून म्हणायलो. नाराज व्हायली काय तू?
मग मला कसं कळतं मी कधी खाल्लं तुम्ही कधी खाल्ले?
अरे पण आता त्या दिवशी आणल्यासारखं नाही ना
गोड मस्त आहे.
ते मस्त बरोबर खाऊन तिनं तर चिकू खायला चालू केलं.
काय आता मस्त आहे.
पुन्हा ह्याची कशी चव लागायची सांग.
चिकू गोड नाही?
हे गोड आहे.
होय, चांगले चिकू खायला
गोड आहे, गोड आहे.
गार होऊ दे, गार होऊ दे बाबा, खाली ठेवा.
गार होऊ द्या, गार झालं चव लागत त्याची.
ते कसं चव लागल. टरबूज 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 एकच बात रे बाबा.
टरबूज.
मी दही दही खाल्लं की पचून माझ्या पोटात काही नाही. मी एकच फोड खाणार आहे. या बघा, एवढीच बात झाली मला.
आपण तर ठेवा ना, लेकरं आल्यावर खाते, लेकरं येते.
आता बोलवून हाक मार ना, हाक मार ना, हाक मार ना, कोणा कोण हाक.
पहिल्यासारखे गोडच लागत नाही टरबूज.
हे आता मागचा हात असतो का नाही? पहिले पहिले काढून घेतले, आता आता हे लास्टाचे असते.
दुखणाऱ्या माणसाला काहीच गोड लागत नाही.
दुखणाऱ्या माणसाला काहीच गोड लागत नाही.
खरं सांग, तुला टरबूज गोड लागायला नाही ना? मला माहिती होतं. दुसरी गार झाल्या पुढं का तरी म्हणलं होतं बरं का. खरबूज एक कापा बाबा, तिला खरबूज गोड लागा.
हे खरबूज गोड लागल, खरबूज कापून लेकरानं माझ्या जाऊन वडून येऊन आणलंय आणि म्हणते की पांचट लागायला.
मला येऊ दे दुसरं.
तुला बी नेतो बाई, तुला बी फिरायला नेतो.
वडवलीला पानपुरी खायला जायचे हो.
काय कर, थांब जरासं. आपण
वडवणीला म्हणजे कोर्समध्ये जावं लागतंय बाबा.
दोघा माय लेकरांना जायचं.
मला दुखायचं राहायचं राहू दे.
बाजी बाबा जायचं 2-3 दिवसात.
आता जत्रा, बाजीबाबाची जत्रा आहे ना, रिक्षा करून जाऊ आहे का नाही?
आम्ही मोटरसायकल येणार.
कशाला मोटरसायकलवर डबल डबल खर्च करायला?
बघा की.
इथं लय पैसे आहेत होय.
मोटरसायकल आहे.
हे बा पैसे संपले रे बाबा सगळे.
त्याच्यात तरी आपलं रोजाचे पैसे येऊन पैसे सगळं झाला कंगाल कठीण बेकसपती झाले काम.
बाळा बरं का.
अहो जवळ तुम्ही दोघे तवर भिकारपती नाही तो.
खरं आहे रे बाबा, टाईम येत असतो असं
घरात भाकर तरी खायला भेटन ना, बस समाधानी.
भाकर खायला भेटत
जवळ तुम्ही दोघं आहेत तर समाधानीची भाकर खायची.
येतो बाबा, सगळे दिवस सारखे नसते.
आम्ही आम्ही त्या दिवशी चालू करायचं का?
आम्ही तरी काय लय असे हे धनवान आहेत होय.
टरबूजाचं कळतं का?
धनवान नाही पण कष्ट आहे ना आपलं.
आता दोन तिसरा महिना निघाला दुखण्याच्या मागे, ते काय पाठ सोडी नाही.
आता चढ उतार तर असतेच सगळ्याच्या जीवनात.
कारखान्यापासून चालू आहे होय. कशाचा चढ उतार, हे चढ लागलाय ते उतरायचं नावच घ्याय ना. <laughs> काय हा
निघन निघन कधीतरी. चढ असा नसतोय की कधी संपन.
गाडी खड्ड्यात अडकली तर.
निघन पण चढ लयच लयच मोठा चढ आला नाही हो, 3 महिने झालं.
गाडी खड्ड्यात अडकली म्हणा.
नाही खड्यात नाही अडकले अजून.
नाही, बैलच चढाय ना आपला.
नाही नाही, बैल बैल बैलाचा नाद नाही. 3500 3500 माल कुठून बी आणतात तुम्ही.
मला म्हणायला
हे बैल गळून गेलाय. त्या बैलाला आता काय लावावं खायला, आता काय ते टरबूज खरबूज तर चालू आहे.
बस झालं बाई, माझी एवढंच लय खाल्ल्यावर लय बेजार होते. एक एक फोड, एक एक फोड लय झाली मला.
मला वाटतं
एक एक ही एक फोड, ही एक, एक चकू, तीन झाली की लय झाले मला बास.
टॉनिक आणावं काय की टॉनिक.
पप्पा, मला 5 होतं ना ते टॉनिक, ते आणून द्या.
हाकाला बोलावा ना रे.
चला बोलवा प्रीतम, अये चला कर खायला.
मला उठायचं कंटाळा.
आकाला बोलव, आकाला, आकाला बोलव.
मामीला बोलवा. चिकू प्रत्येकाला एक एक फोड द्याकडे.
ठीक आहे ना,
बाबू माहित माझ्या पोटात सकाळचं खाल्लेलं जीर्ण नाही.
मी आता जेवण बी नाही केलं.
काय खायचं का टरबूज? खाय ना.
अरे ये.
अरे
बंद कर.
बर.
कसं काय झालं का काम?
झालं काम झालं. तू कशाला आली सई वरी बाबा?
कशाला आलीस? तुम्हाला बघाय आली मी.
डॉक्टरनं फिराय नाही सांगितलं, लय पैसे घालवले तर बाबा.
नाही पण चांगली झाली ना आता.
काय चांगली झाली काय आता
चांगली झाली ना. झाला ना, 10वा दिवस निघाला ना.
10वा दिवस निघाला पण अजून 10 किती 15 दिवस म्हणले तर
9वा दिवस, 9वा दिवस व 10वा दिवसच म्हणते.
मला बी बाराखडी येत नाही का?
<laughs> आले व तुम्हाला बघायला काय करायला तू म्हणून.
लागले सांगा. 15 दिवस 15 दिवस हात धुतो मी. बैलाला वैरण टाकली, शेण काढलं, उद्या सकाळी मलाच काढावं लागतंय. त्यामुळे मी अर्धा आजारी पडलोय माहिती आहे का?
आता मी कसं काय, कसं काय हो?
काय आहे ते आता दुखण्याचा माणूस आजारी होत असते आणि ज्याला दुखणं नसते ते त्याच्या मागं त्याची काळजी करू करू अर्ध बेजार होते.
<laughs> जीव असतो हो.
काय माणूस तू जा बरं आधी घरी.
आता चला ना, तुम्ही आला, तुमचं झालंय का काम?
हात धुतो ना,
मग आता मी बी तुमच्या संग येते लगेच. चला चला म्हणलं किती सटाड सटाड 9 दिवस झालं माणसाला बाहेर ऊन नाही ना, हवा नाही ना, पाणी नाही.
हात धुतो. हवा नाही ना पाणी नाही. फॅन घेतलेला आपलं फॅनच हो, फॅन घेतलेला आहे ना मोठा
हो, फॅनाची हवा, निसर्गाची हवा वेगळीच असते मालक.
असती, पण आता उन्हाळ्यात फॅनच असते.
बघा बरं, मी खरं सांगा बरं मित्रांनो, मी टकाटक दिसायले का नाही? लुळून लुळून जरा झिंजा फिंजा इकडे तिकडे झाले आता, पण मी टकाटक झाले का नाही सांगा बरं?
<laughs> झाली झाली टाकाटक झाली, पण अजून 10 दिवस बाहेर येऊ नको.
झाले का नाही? 10 दिवस लय लांब होते हो.
चला
एका जागेवर बसून बसून अंगाला सगळ्या कळा लागत आता.
तिथल्या तिथं फिरायचं रे, इतक्या लांब यायची काय गरज आहे?
तिथल्या तिथं कुठं काय लय लांब नाही का, हे इथून आहे जरा थोडंसं आहे, थोडं अर्धा किलोमीटर लांब.
हा हाय का नाही?
चल पाणी नाही, काल पाणी आलं नाही, बैलाचं पाणी संपलंय.
सकाळ आणले की ड्रम भरून तेवढा गाडीमध्ये उपसून उपसून त्यो आणलाय का?
मग ते गाडीमध्ये तर आणलाय.
हा
ते हे बोतकुले काय करायचे तिथं वर आणून ठेवले तर
मग तेच नाही म्हणलं होतं बुटकुले तेवढं मोठं नेऊ नका, पण तुम्ही हे नेलं नाही आणि ते नेलं लांबकं मोठं लट.
मग ते आता गाडीत आणायचं म्हणलं 400-500 लिटर तरी पाहिजे ना पाणी. चार बैल पाणी पिणार आहेत, म्हैस पाणी पिणार आहे, माणूस मरण पाणी आणू आणू.
पाण्याचे का आपल्या कवा काय होईल ती तेवढं वरी चढतच नाही पाणी.
नळाला सुटलं, नळाला
मस्त गावाला लई पाणी आहे आमच्या, पण आमच्या पाणी चढतच नाही इकडं वरी.
नळाला नळाला सुटलं की चढाई नाही इकडून, इकडून चढाई.
जरा थोडं टॅम काढायला घर आहेत तर आमच्या तर.
ते दोन त्या ड्रामा पाणी जर एखादं दोन्ही खांदे सुटलं दाबलं तेवढंच वताय होईल. चला
चला चला
चल दमानं उतर नाही पडची.
धरा ना मला, मला धरल्यावर मी कशी पडन?
ते घसरगुंडी आहे खाली, दगड बघ कसले आहे तिथे
हां दिसायला तर
दगड आहे का पडलं की
लय दगड आहेत, छान आहे दगड. दगडाला काय आहे, मोठा सपोर्ट दिलाय तुमचा, एवढा हात धरून निघाला तर कशी पडन मी?
काय सांगावा, दोन पायाची मेड आहे घसरली या मीच पडायची.
बंदच बंदच करते.
जेवायचं नाही का बाबा तुम्हाला?
जेवायची घे का?
मला बी जेवायची मी काय निघाल
कवर पण कवर नाही करा तिथं झोपून आताशी उठला आणि मी येईलोय म्हणून आवाज मारला होता मग तुम्ही.
काय बाबा,
अरे बाबा त्यांना मगापासून चला म्हणते जेवाय.
जेवून घ्यायचा, आराम करायचा, दुखायला माणसाचं काय असते सुरू काय नाही.
अरे औषध लावायचं होतं थोडंसं, ते जेवल्यावरच औषध.
किती वाजले? 9:30 वाजले ना.
9:30 वाजले तर.
हां,
हो दूध आणलंय का? होय
दूध नाही रे आणलं, आणावं लागेल
जा आता. कवा आणतात दूध? काय संपल्यावर आणतात का?
आणतो आणतो आणतो.
मग आता काहीच काळजी नाही माझी कोणालाच कशाचं. का प्रेमा आणले दूध?
दूध नाही पाणी.
अरे देवा, अरे दूध आणा ना त्या काकून जाऊन.
तुझी तुलाच काळजी नाही तर दुसरे काय करणार आहेत काळजी? कसा पसारा पडला हे.
दूध आता घरचं आहे पण आहे, दीपत केले नाही ते देवाला वाट लावल्याशिवाय खायचं नाही. काय सांगू आधी पटकून काढा कर कर बरं.
असतंय नेम वाघार झाली की ती दीपक धरावं लागत असते, गाईला गोरा झालं की दीपक धरावं लागत असते, म्हणून खायचं नाही मला का.
अरे बाबा मग महिना झाला ना ते आता हे काढा ना थोडंफार काढा वाप
आता ते तूप काढाय पाहिजे. आता दीदीला काही येत नाही, मलाच काढावं लागत आणि मला काय बसता येत नाही 2-4 दिवस तरी निदान.
वात हे पुरतं तरी काढा ना. मग एकदा देवाला वात लावून आलं म्हणजे मग झालं का.
तुम्ही एकटंच
त्यांचं ते भांडा बी घेऊन जा ना लिटरचं.
लिटरचं भांडं नेऊन दिलं की ते माप दिलं तेव्हा की असलं आहे ह्याच्यात बी दूध आहे, जे आहे त्या ज्याला दिलं त्यालाच आहे, त्याच्यात बी दूध आहे घरचं.
नेऊन दिले का? बरं जाय बरं या मग लवकर घेऊन दूध गरम करायचं.
तांब्या कुठं आहे?
ते प्रेमचा न्या तांब्या.
हे घे रे तांब्या, त्या ह्याच्यात पाणी
त्याच्यामध्ये काय बघा बरं, बघा ते आणून दूध गरम केलं असलं तर दीदी ना.
नाही.
जा
पानपुरी खाली, पानपुरी पार्सल पानपुरी.
पाणीपुरी खाते आणि काय करते. मला तर लय तिखट खाऊ वाटायला लागलं उगं.
तू आता थांब जराशी, तिखट खाणार आहे.
तिखट खरंच खाऊ वाटायला लागलं तिखट मला. लय मच्छर चावले हातावर, सगळे मच्छरच मच्छर.
गेले का बाबा?
आता आलो 10 मिनिटात. थांब रे, 10 मिनिटात आलो दूध घेऊन.
कोंडे, आय बोलवायली तुला.